नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अळूच्या पानांची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. अळूची वडी बनवताना आपल्याला खूप साऱ्या अडचणी येतात, म्हणजेच अळूचा रोल सुटतो किंवा मिश्रण अगदी सैलसर होते किंवा खूप असे दाटसर होते किंवा मिश्रण असं हे वडीला अगदी व्यवस्थित असं लावता येत नाही.
तर यासाठी इथे मी व्यवस्थित प्रमाण दिले आहे, त्यामुळे हवा तसा अळूचा रोल आपल्याला बनवता येईल आणि वडी ही घशातही अजिबात अटकणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. अगोदरच मी हे दोन चमचे चिंच घेऊन कोमट पाण्यामध्ये अर्धा तास ही चिंच भिजत ठेवली होती. भिजल्यानंतर तिला चांगलं कोळून घेतलं आणि चाळणीने गाळून घेतलं. त्यानंतर बघा यामध्ये दोन चमचे गूळ घालून घेतले. आता आपण हे बाजूला ठेवू.
तर इथे बघा मी अशी छोटी आठ अळूची पाने घेतली आहे. बघा त्यांना धुवून आणि स्वच्छ करून घेतले आहे. पाने बघा अशी हिरवीगार बघून घ्यायची आहे, म्हणजे अळूची वडी चवीला छान लागते. त्याचबरोबर बघा हे देठ पण मी कट करून घेतले आहे.
अळूच्या पानांचं मधलं देठ हे बघा असं कडक असतं, तर लाटण्याच्या सहाय्याने आपण हे थोडंसं असं मऊ करून घ्यायचं आहे बघा. त्यामुळे वडी ही अगदी सहज मस्त अशी गुंडाळली जाते. अगदी हलक्या हाताने हे पाने सर्व आपण असेच लाटून घेऊया.
याच पद्धतीने या सर्व पानांचे देठ इथे लाटण्याने बघा मी असे नरम करून घेतले आहे.
वाटण करण्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि पाच सहा मिरच्या घेतल्या आहे बघा, आणि
एक इंच आल्याचे तुकडे घेतले आहे बघा. आता हे मिक्सर भांड्यात घालून आपल्याला पाणी न टाकता हे बारीक वाटून घ्यायचे आहे. याची जास्त पेस्टही बनवायची नाही.
आता अळूवडीचं मिश्रण करण्यासाठी आपण एका वाटीमध्ये बघा एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे,
दोन चमचे तांदळाचं पीठ, एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धनेपूड, परत एक छोटा चमचा बघा ही भाजलेली जिऱ्याची पूड, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे पांढरे तीळ, आलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं हे वाटण, चवीनुसार मीठ. आता आपण या चिंचेच्या पाण्यामध्येच हे पहिले मिक्स करून घेणार आहोत.
हे मिश्रण आपल्याला अगदी पातळ किंवा अगदी असं घट्टसर ठेवायचं नाही, अगदी सरसरीत हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे बघा. आता लागेल त्या प्रमाणात आपण थोडं थोडं पाणी यामध्ये घालून हे अगदी असं सैलसर मस्त भिजवून घेऊया.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला असे हे पीठ कालवून घ्यायचं आहे. हे बघा, खूप घट्टही नाही आणि खूप असं हे सैलसर पण केलेलं नाही. बघा, असं चमच्यात घेतल्यानंतर बघा हे असं सहज पडतं. असं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे पान असं आपल्याला हे उलटं ठेवायचं आहे बघा, त्याला हे पीठ असं लावून घ्यायचं आहे बघा. असं सगळीकडून एकसारखं आपल्याला हे पीठ सर्व लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे दुसरं पान आपल्याला त्यावर असं हे विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. हे बघा असं, आणि याला पण आता सगळीकडून असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तिसरं पान आता हे असे परत या दिशेने ठेवायचं आहे आपल्याला असं.
हे बघा, इथे मी चार पानांना असं हे पीठ सर्वीकडून पसरून असं लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाने हे कमी घेऊ शकता किंवा वाढवू शकता. हे मिश्रण बघा अगदी परफेक्ट झालेलं आहे, म्हणून हे असं पटपट बघा असं लावता येतं. हे मिश्रण अगदी घट्टच ठेवले तर हे मिश्रण पानाला अगदी व्यवस्थित लावता येते. पण आपण जेव्हा ही वडी वाफवतो किंवा तळतो तर ही घशात अशी अडकल्यासारखी होते आणि हे खूपच जर मिश्रण पातळ झालं तर हे वडीला असं पातळ लागलं जातं आणि वडीला पाहिजे अशी चव येत नाही.
हे बघा, आता ह्या चारही पानांना आपण हे मिश्रण असं लावून घेतलेलं आहे. आता याची खालची बाजू बघा अशी खालून अशी दुमडून घ्यायची आहे. नंतर वरच्या बाजूने असं पकडून आपल्याला ही वरची बाजू बी अशी दुमडून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर ही कडेची पण अशी पकडून एकसारखी आपल्याला अशी आतमध्ये दुमडून घ्यायची आहे. यामुळे काय होते, आपण जेव्हा रोल बनवतो त्यावेळेस याच्यावर दाब पडला जातो, त्यामुळे हे मिश्रण अजिबात बाहेर येऊ नये यासाठी हे दुमडून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा हे खालचे दोन्ही कोपरे असे पकडून आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा आहे. आता रोल सुटू नये यासाठी बघा इथे मी यावर आणखी थोडेसे पीठ लावून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित रोल हा गुंडाळला जाईल. आणि बघा आता ही खालची बाजू परत अशी पलटी करून घ्यायची आहे बघा. आणि त्याच पद्धतीने आणखी ही बाजू पण अशी पलटी करून रोल एकसारखा आपल्याला इथे असं बनवून घ्यायचं आहे बघा. तुम्ही बघू शकता मस्त असा हा रोल तयार झाला आहे. याच पद्धतीने बघा इथे मी हे दोन्ही रोल असे तयार करून घेतलेले आहे. तयार करून घेतलेलं मिश्रण सुद्धा अगदी बघा परफेक्ट झालेलं आहे. अळूची वडी वापरण्यासाठी बघा इथे मी एक चाळण घेतली आहे. चाळणीला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे वडी अशी चाळणीला चिपकत नाही, वडी निघायला अगदी सहज निघते. अगोदरच बघा मी एक कढाईमध्ये गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं. आता उकळत्या पाण्यावर ही तेल लावलेली चाळण अशी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर बघा हे अळूचे रोल असे थोडेसे अंतर ठेवून ठेवून घ्यायचे आहे.
हे बघा, इथे आता हे दोन्ही पण रोल इथे ठेवून घेतले आहे. आता आपण हे वीस मिनिटे याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत.
गॅस हा मीडियम ठेवायचा आहे.
वीस मिनिटानंतर बघा या अळूच्या रोलचा कलर असा थोडासा चेंज झालेला आहे. यावर आता आपण हे सुरी रोवून बघायची आहे. सुरी अशी शेवटपर्यंत गेली की समजायचा रोल आपले पूर्णपणे वाफलेले आहेत. साधारण हे अळूचे रोल अर्धा ते एक तास पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे, मगच आपण वड्या कट करायच्या आहे. वड्या कट करताना सुरी ही थोडीशी धारदार घ्यायची आहे आणि तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
वड्या ह्या गरम असतानाच जर कट केल्या तर वड्या ह्या तुटू शकतात.
वडी बघा अगदी सहज कापली जाते आणि यांना पदर बघा कसे असती छान सुटले आहे.
सर्व एकसारख्या वड्या इथे मी कापून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकतात किती छान तयार झाली आहे वडी. अळूवडी तळण्यासाठी इथे मी कडकडीत तेल असं हे गरम करून घेतलं आहे बघा. आता त्यामध्ये आपण साधारण चार ते पाच वड्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि गॅस हा मीडियम करायचा आहे, म्हणजेच आतपर्यंत या वड्या व्यवस्थित तळल्या जातील. वड्या तेलात टाकल्यानंतर सुरुवातीला एक मिनिटभर याला असा हात लावायचा नाहीये, नाहीतर वड्या तुटू शकतात. त्यानंतर अशा वड्या पलटून घ्यायच्या आहे बघा.
या वड्या मी डीप फ्राय करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकतात. हे बघा, तुम्ही बघू शकतात वड्या मस्त अशा आतपर्यंत कुरकुरीत तळल्या गेल्या आहे आणि रंग बघा याला किती असा मस्त छान आलेला आहे. चला तर मग आता या काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घेऊया. तयार झाले आहे खमंग कुरकुरीत अळूवडी. आजची ही अळूवडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.